Morshi शहरात रामजीबाबा भागात 16 जानेवारी रोजी अज्ञात आरोपीने घरफोडी करून 16,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. तेव्हापासून मोर्शी पोलीस सदर आरोपीच्या शोधात होते. वरुड येथील योगेश नरेश तायडे वय वर्ष 26 व एक अल्पवयीन मुलगा रेल्वे स्टेशन परिसरात चोरी करण्याच्या विचाराने फिरत असताना गस्तीवर असलेल्या पोलिसांनी सदर आरोपी व बालगुन्हेगाराला चोरीबाबत विचारपूस केली असता आरोपीने रामजीबाबा नगर येथे घरफोडी केल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे महात्मा फुले बँकेजवळ सुद्धा एक घरात चोरी केल्याची त्यांनी कबुली दिल्याने दोन्ही आरोपीला मोर्शी पोलिसांनी अटक केली आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून रोख रक्कम 2750 रुपये, 2 मोबाईल संच अंदाजे किंमत 8000 रुपये, सोन्याची पोत अंदाजे किंमत 27,000 रुपये व घरफोडीच्या गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल अंदाजे किंमत 30,000 रुपये असा एकूण 67,750 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम लाबाडे, गुन्हे प्रगटीकरण शाखेचे संतुलन उईके, योगेश सांभारे, चेतन दुबे, मंगेश श्रीराव, वैभव देशकर, रुपेश गावंडे यांच्या पथकाने केली आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.